काय झालं माहिती आहे का, प्रियंकाचा लाड जास्त झालाय म्हणून हे दिवस आज बघायची वेळ आली. काय झालं सांगतो. प्रियंका सकाळ धरणं दुर्गाला घेऊन कुठे गेली माहीत नाही मला. जे रिअल असते ते असते, देवा शपथ तुम्हाला सांगतो मित्रांनो, एकदम सिरियसली चेष्टा करत नाही काय नाही. कुठं गेली सांगतो. मोबाईल पण इथं ठेवला म्हणून कुठली जाय घालाय मला तर काय कळत नाही, पण काय करावं काय नाही. म्हणजे फोन लावावं तर इथं मोबाईल, कोणाला विचारावं तर तुम्हाला सांगतो परत पंचायत, परत मला म्हणायचं तू काय केलं, काय म्हणला तिला, काय नाही. कोणाकोणाचं मन तरी मी तर सांभाळव. हा डोक्याला उगं वैताग देते ती. माणसाचं माणसाला झालंय जडण तुम्हाला सांगतो. हिला शंभर वेळा मी सांगितलं मित्रांनो की बघा तिचं कारस्थान म्हणजे कशी हटकोरपणा करते. आता गेली ना तू पोरगी घेऊन, मी पण हुडकायला म्हणजे काय रिकामा नाही तुला, किंवा माझ्याकडे काय वेळ नाही, असं काय कुठं लय लांब गेलं नाही, कपडे भरून गेले नाही किंवा काय असं नाही. राधूच्या शाळेचा डबा घेऊन गायब आहे ती. मग आता राधूच्या शाळेच्या डब्यावर सांगतो तुम्हाला काय झालं. मी सांगतो त्या अगोदर की ती कुठे आहे, म्हणजे माझा माझा अंदाज राधूचा डबा घेऊन शाळेत गेली ती डबा द्यायला. आता तुम्ही म्हणसाल मग राधू न्यायला नाही का, ऐका तर माझा रोजचा उठायचा टायमिंग सकाळ नऊ ते दहा आहे बघा, संध्याकाळ किती पण वाजेपर्यंत जागेन. आणि मी अजून पण तिला म्हणजे कोणाला सांगितलं नाही की प्रियंका गेली, तास दोन तास झालं अजून आली नाही. आता मी काय करणार आहे बघा. सकाळी रोजच्याप्रमाणे राधू उठली, उठल्यानंतर ती आंघोळ वगैरे झाल्यानंतर बस येते आणि ती डबा करून देते. डबा करायच्या टायमिंगला हिने काय केलं माहिती आहे का, म्हणजे दोन तीन दिवस झाले हे नाटकेत बरं का, आताच नाही. ते दुर्गाला तोडण्यासाठी एक तसलं औषध आणलं होतं कडू, तर ती औषध तुम्हाला सांगतो त्याने दुर्गा प्यायची तुटती, ती बाटली झाली ती चुकून खाली पडली होती आणि अशी फुटली होती. तर त्यातलं औषध तिने एका ह्या डब्यामध्ये काढून ठेवलं होतं डब्यात, आणि ती डबा धुला, पण त्याला एवढा कडवटपणा लागतो ना, एवढा कडवटपणा थोडं जरी हाताला लागलं ना आठवडाभर ह्याचा कडूपणा जात नाही हाताचा, म्हणून लय बेकार औषध आहे. त्यामुळं लहान लेकरं प्यायची तुटतात. तर त्या डब्यामध्ये औषध ठेवलं होतं आणि तो डबा तुम्हाला सांगतो तिने परत ते औषध फेकून दिलं, आळून बसलं होतं ते औषध. तिने ती डबा धुला आणि बोब्या तळल्या होत्या आणि त्याचं राहिलेलं तेल त्या डब्यात ओतलं. तिला वाटलं आता धुलंय म्हणजे, पण कडवटपणा गेला नाही, त्यामुळं ती समजा तेल झालं तुम्हाला सांगतो कडू.
आणि हिने काय केलं, रोजच्या प्रमाणे आज पण डबा बनवला राधूचा आणि तिने केटलीतलं तेल होतं तिथं तिने झाकून ठेवलं होतं तेल फ्रीजमध्ये, तीच घेतलं आणि त्यात ओतलं. तर अख्ख्या चपात्या कडू, भाजी कडू, समजा कडू. कारण राधू सकाळी मम्मी म्हणली समजा कडूच लागतंय, थू थू थू. तेव्हा तिच्या लक्षात आलं की बाबा अशी अशी चूक झाली. तिने आंघोळ तुम्हाला सांगतो केले नव्हते म्हणून ती काही जेवली नाही. उठलं की ती पहिल्यांदा ही करते, पहिल्या राधूला आंघोळ वगैरे घालते, कधी करते. मला माझ्याकडे आली ती, माझ्याकडे आली आणि मला मी म्हणजे झोपेतून मला काही माहीतच नव्हतं. मला म्हणले होय उठवा की, उठा की. मी म्हणलं का उठा की, म्हणले एवढी चपाती खाऊन बघा. आईला म्हणले पहाटेच कसं काय मला चपाती चारायला लागले आणि हे थोडं खाऊन बघा कसं लागतंय बघा की. अगं म्हणलं कसं आहे असं गप मला झोपू दे. मग हिने सांगायचं नाही कडू लागतंय, हे असं झालंय तसं झालंय. हां तर तुम्हाला सांग मी तिला खवळलो, वाचकलो, म्हणलं मला झोपू दे, झोप मोड काय करू नको. मी तिला खवळून लावले. तेवढं झालं. मग बस आली, राधूला शाळेमध्ये तिने पाठवलं. कारण की राधूला शाळेतनं घरी ठेवायचं प्लॅन होता तिचा, पण झालं काय ॲक्च्युली दोन तीन दिवस झालं. ह्याच्या अगोदर राधूची शाळा दोन तीन वेळा बोलली, थोडं उशीर उठायला झालं लेट की तुम्हाला सांगतो हायच राधूची बस बोलले. आणि कितीतरी वेळा मी स्वतः गेलो राधूला सोडवायला आणि बसमध्ये माघारी आली. कशामुळं ही वेळ? कारण की हलगर्जीपणा हिने उठण्यामुळं लेट, परत आपण सोडायला जायचं सागरने कधी मी आणि बसने यायचं, मग हीच लवकर उठली तर असं म्हणून मी पिसळलो होतो. आणि हिने काय केला, राधूला म्हणले तू जा पाठीमागणं तुला पप्पापाशी डबा दे दे. आता मला हे काहीच माहीत नाही. ही आली मायापाशी, मला म्हणली होय व ऐका की राधूला डबा देऊन या की, राधूला डबा द्या की, हो का डबा केला. आणि मी झोपेतच म्हणलं, आणि तिने डबा नेला नाही का? नाही म्हणली मी केला नाही म्हणली, उशीर झाला. आणि ते डबाच मायापाशी, मी तुम्हाला सांगते असं हात झटाकला, ते डबा तिच्या तोंडाला लागला. ती लागून इथं माया पण पडला का, इथं पण मला लागलं हो का, हे इथं दिसलं का लाल झालं, इथं पण मला लागलं. आणि काय झालं काय की मला माहीत नाही, रडत होती, नाकाला डबा लागला म्हणून. आम्ही झोपेतच होतो, मला कळत होतं सारं, आणि गुंग झोप लागली, मला माहीतच नाही काय झालं काय नाही. मी उठलो, उठल्यानंतर ओम मायापाशी इकडं तिकडं बघतो, बारक्या पोरीचा आवाज नाही, प्रियंकाचा आवाज नाही. इथं बघतोय, बाथरूममध्ये बघतोय, बाहेर बघतोय, शेजारी बघतोय, कुठंच नाही. फोन लाव तर फोन हो का घरातच वाजतोय.
मग राधूचा डबा बघितला तर डबा नाही. म्हणजे माझ्या लक्षात आलं की हे डबा द्यायला राधूला शाळेत गेली. मग कशी गेली? मग मी सागरला कॉल केला, म्हणलं सागर प्रियंका कुठे आहे? मला काय माहीत मामा. पांडूला कॉल केला, पांडू म्हणलं इकडं नाही आली. का रे काय नाही म्हणलं, असं असं म्हणलं शेजारी, त्यांना अजून काहीच माहीत नाही. मग एवढा राग ना काय शेंडाव कशाला हिला. माझं मी परत उठल्यावर लगेच पहाटे सकाळ सकाळ राधू जेवायला लागले काय, मधली सुट्टी दहाला होती ना, माझं मी जाऊन डबा दिला असताना ही पोरगी घेऊन गेली. पण आता हिला जायचा परिणाम मी सांगतो, असं मला न विचारता घर सोडून जायचा परिणाम काय असतो ते मी पट्ट्या दाखवतो हिला. तुला एवढी पोरीची काळजी आहे ना डबा पोचवायची शाळेत, तर काय बोलावं हिला काय कळत नाही मला, डोकं बंद पडतं मित्रांनो. पहाटेच उठून आपली काशी करायची ना लवकर, फोन करावा, फोन पण इथं ठेवून गेली. आणि शाळा तीन किलोमीटर इथून, अडीच किलोमीटर इथून, अडीच किलोमीटर हिला दुकान माहीत नाही, कुठं गेली असं नाही, वर पण नाही म्हणते. मला पण आलं टेन्शन, जेव्हा सागर पांडू म्हणले ना इकडं नाही आले, मी पण एवढं रिलॅक्स राहिलो, कुठं काशी करायचं, ज्याला जसं वागाय तसं वागा रे म्हणलं, मी कटाळलो, मी पण निवांत बसलो. पण मी आजचा व्हिडिओ बनवायचं कारण तुमच्यापर्यंत तुम्हाला कळू द्या की कशी हटकोरापणा करते. काल हळदी कुंकाचा कार्यक्रम होता शाळेमध्ये राधूच्या मकर संक्रांतीनिमित्त ठेवलेला, आणि पुण्याचे ज्येष्ठ येणार होते की सांगायला थोडं पोषण आहार कसा द्यावा काय त्याची माहिती, म्हणून तिला मी काल नेऊन शाळेत सोडलं होतं. आणि आई पण आलती आणि ती कार्यक्रम बघितला, तिला शाळा माहीत झाली. आता लय हुशार झाली, एका दिवसातच तिने पी एच डी केली. पण आता ती शाळेत जाऊन फिरून काय हेडमास्टरीन होती काय की, आता कशी जाते रस्त्याकडे जाते का भीती का माघारी येते का कुठं चुकते का गल्ली हुकते का डबा पोचवते. मी पण लय टेन्शन घेत नाही, तिला माघारी आल्यावर मी सांगतो काय असतंय ते. एवढा हटकोरेपणा. मी फक्त म्हणलं ते डबाच माझ्या पुढं आणून, मी झोपलो काना गुंगा सर म्हणलं तिकडं, ते डबा तिला लागला वाटते, असं झालं. तर गेली ती डबा घेऊन. बघू, मी तर जे आहे ते रिअल मी घरचं सारं सांगत होतो. तुम्ही म्हणता सोमादादा ही चेष्टा करताय, सिरियसली मित्रांनो असं काही नाही. जे असतं ते माझ्याकडे ओरिजिनल असतं, शिव्या पण ओरिजिनल देतो, प्रेम पण ओरिजिनलच करत असतो आपण, जो पण प्रे ओरिजिनल लावतो, काय असेल ते असेल, जे झालंय ते तुमच्या पुढं, भले भांडणं हो, कोण मरो, कोण हॉस्पिटलला असू, नाही तर कोणाला दाखवा असो, समजा दाखवतो आपण. हीच आपला रिअल स्वभाव, लेट पण थेट, पटलं लाईक नाही तर फाईट.
असं आता झालंय, ह्याच्यावर मी काय करू? तिच्या भावाला कॉल करणार होतो, पण म्हणलं त्याला कशाला घेण्यात देण्यात, तर त्याला कशाला द्यायचं आहे? ती काय म्हणणार आहे, तेव्हा गेली असं डबा द्या येईन माघारी. उद्याच्याला रस्त्याकडे गाड्या वाहत्यात, बारकी पोरगी काय कशी गेली असं? पहिल्यांदाच एवढं धाडीस केलंय तिने. हा मला बघू दे की कुठं गेली ती. येड्याचा बाजार केला का? मोबाईल तर घेऊन जातं ना, माझं मी गाडीवर आलो असतो. मी पण जाणार नाही शाळेकडं, चढ तिचं ती मनाने येईन. येऊ दे बाबा, येऊ दे. त्या आईला सांगतो मी, ती माघारी आल्या बघा, तिला सांगतो काय ते. काय करू आईला जाऊन, डोकं बंद करते बायको. ही माझा माझी चूक आहे ह्यामध्ये. लाड आहे लाड, कधी दापणं नाही, कधी वरडणं नाही, कधी शिवीगाळ नाही, मागं ती वस्तू देणं ते नवऱ्याचं कामच आहे. पण एवढं बायकाने पण फायदा घ्यावा, साथ द्यावं किरकोळ गोष्टी हो ना. का सागर खोटं बोलतोय का पांड्या खोटं? मला वरल्या घरी जाऊन बघितलं पाहिजे. वरल्या घरी गेली असेल, थांबली असेल बहुतेक, माझं माझं अंतःकरण सांगतंय. आणि तिथून सागर डबा देऊन गेला असेल. तिची हिंमत नाही एवढ्या लांब जायची. भाऊ काय भानगड आहे काय, पण आता तिला सुट्टी ना, दोन का होईना रट्ट्याची मालकी नाही ती आता. असं नाही करायचं ना. आताच मी ग बसलो मित्रांनो, तुम्ही माणसांना का असं बोलताय? आताच ग बसलो तर उद्याच्याला जाया बसले ना कुठं पण. वेळेला महत्त्व आहे, जिथल्या तिथं वेळेला व्यवहार जसं करतात तसंच वेळेला दापणं गरजेचं आहे, नाहीतर अंगठा दिला म्हणजे डोक्यावर, हे नको आहे. मोकार डे टेन्शन आहे, लय टेन्शन आहे. मी बळच तुमच्या पुढं बोलतोय. असू दे, बघू आता ते कुठे आहे काय. तर डायरेक्ट व्हिडिओ करून तुम्हाला चपलेली पा दाखवतो आणि मया केलेली दाखवतो आणि कुठे आहे ते पण दाखवतो. आता डायरेक्ट वरच्या घरी पांडुकर.